अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे. आरंभ उपक्रमात आरंभ समजून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आरंभ उपक्रमातील विविध प्रकारच्या रांगोळ्यांच्या माध्यमातून आपण जनजागृती या ठिकाणी करत आहोत आणि या रांगोळ्या पाहण्यासाठी विविध मान्यवरांनी भेट दिली, तसेच गावातील पालकांनी भेट देऊन आरंभ हा रांगोळीच्या माध्यमातून पालकांपर्यंत कसा पोहोचेल हे या ठिकाणी सांगण्यात आले. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक, नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक, शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
सदन अतिथींना विनंती की तरुणी दीप प्रज्वलन करावे, प्रसन्न वातावरण. आजच्या कार्यक्रमासाठी मोठमोठ्या मान्यवरांची आणि अतिथींची उपस्थिती आपल्याला लाभलेली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री देवेंद्रजी पाटील, उपाध्यक्ष जिल्हा परिषद धुळे व तसेच माननीय श्री प्रदीप पवार साहेब, गटविकास अधिकारी, पंचायत समिती शिरपूर यांच्या हस्ते आणि माजी सरपंच आदरणीय श्री भुवनेश्वर पाटील यांच्या हस्ते देवी प्रतिमांचं पूजन संपन्न होत आहे. त्याचबरोबर माननीय सौ वैशाली अलिका मॅडम, सीडीपीओ या सुद्धा या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाची धुरा सांभाळून आहेत.
एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते आणि थोडासा होईना आपल्या जीवनातून अंधार दूर करत असते. सर्वप्रथम या ठिकाणी दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन संपन्न होत आहे.
शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिव्याला पाहून नमस्कार. एक ज्योत गरोदर मातेसाठी, एक ज्योत स्तनदा मातेसाठी, एक ज्योत चिमुकल्या बाळांसाठी, एक ज्योत गावातील अंगणवाडी ताईसाठी, एक ज्योत मदतनीस ताईसाठी, एक ज्योत महिला बाल विकास खात्यासाठी, एक ज्योत पर्यवेक्षिकासाठी, एक ज्योत प्रकल्प अधिकाऱ्यांसाठी, एक ज्योत जिल्हा कार्यकारी अधिकाऱ्यांसाठी व एक ज्योत गावातील प्रत्येक कुटुंबातील आरंभ कार्यक्रमात सहभाग घेणाऱ्या पालकांसाठी. या उपक्रमाचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा ही सर्व पालकांना विशेष विनंती.
स्वागत सत्कार माननीय PR Patil madam यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर आमच्या ग्रामपंचायत मांगरोदच्या सरपंच सौ गोजरबाई श्रावण यांचा स्वागत सत्कार सौ वैशाली निकम मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. ग्रामपंचायत मांगरोदच्या सरपंच आदरणीय सौ गोजरबाई श्रावण जोरदार टाळ्या वाजवायचा आहे. त्यानंतर जिल्हा परिषद शाळा मांगरोदचे मुख्याध्यापक श्री भीमसिंग कर्णसिंग राऊत यांचा स्वागत सत्कार सौ ज्योती पाटील यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
काय ज्योती
हा कोणी कोणी असा उपस्थित त्यांनी पटकन या ठिकाणी यायचं आहे आणि या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्यानंतर सौ प्रतिभा पाटील, बालविकास प्रकल्प अधिकारी, प्रकल्प शिरपूर 2 यांचा स्वागत सत्कार सौ शकुंतलाताई गोडसे, अंगणवाडी सेविका यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सौ प्रतिभाताई पाटील, बालविकास प्रकल्प अधिकारी, शिरपूर 2, शकुंतलाताई यांनी त्यांचा स्वागत सत्कार करायचा आहे. त्यानंतर सौ विमलताई पावला, पर्यवेक्षिका होरकांठे यांचा स्वागत सत्कार गुलाब पुष्प देऊन सौ संगीताताई राजपूत यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. बघा, अत्यंत
काय?
अतिशय सुंदर असं कार्य संगीताताईंचं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून उत्कृष्ट कार्य करत आयुष्यात आलेल्या अडीअडचणींना तोंड देत त्या कार्य करीत आहेत. निरीक्षण करतील. त्या ठिकाणी मेंदूचं जाणं, भविष्याचे झाड, तोंडाचे घास, पाण्याचे खेळ, मुद्दा आरशात पाहणे.
आरंभ उपक्रम गीताच्या माध्यमातून समजून घेऊयात चला. सुरुवातीचे क्षण मोलाचे खेळ संवादाचे, बालकांच्या सक्षमीकरणाचे. सुरुवातीचे क्षण मोलाचे खेळ संवादाचे, बालकांच्या सक्षमीकरणाचे. पालकांना सांगूया हो चला, पालकांना सांगूया हो चला. सुरुवातीचे क्षण मोलाचे खेळ संवादाचे, पालकांच्या बालकांच्या सक्षमीकरणाचे, बालकांच्या सक्षमीकरणाचे. कुटुंब आणि जनसमुदाय असतो पाया बालकांच्या सुरुवातीच्या क्षण मोलाचा. कुटुंब आणि जनसमुदाय असतो पाया पालकांच्या बालकांच्या समुदायाचा. सुरुवातीचे क्षण मोलाचे खेळ संवादाचे, बालकांच्या सक्षमीकरणाचे, बालकांच्या सक्षमीकरणाचे. बाळाचे आधारस्तंभ असती संगोपन करणारे, बाळाचे आधारस्तंभ असती संगोपन करणारे. अंगणवाडी ताई आणि आशा ताई आधारस्तंभ बाळाचे, आधारस्तंभ बाळाचे हो आधारस्तंभ बाळाचे. सुरुवातीचे क्षण मोलाचे खेळ संवादाचे, बालकांच्या सक्षमीकरणाचे हो बालकांच्या सक्षमीकरणाचे. गृहभेट माता बैठकीतून कृतियुक्त संवाद साधूया. गृहभेट माता पालक बैठकीतून कृतियुग संवाद साधूया. कृतियुक्त संवादातून बाळ घडवूया, कृतियुक्त संवादातून बाळ घडवूया. सुरुवातीचे क्षण मोलाचे खेळ संवादाचे, बालकांच्या सक्षमीकरणाचे, सुरुवातीचे क्षण मोलाचे खेळ संवादाचे, बालकांच्या सक्षमीकरणाचे. पालकांना सांगूया हो, पालकांना सांगूया. वयानुरूप खेळ संवाद कृतीतून करायचे. वयानुरूप खेळ संवाद कृतीयुक्त करायचे. हसत खेळत वातावरणात बाळ मोठे करायचे. हसत खेळत वातावरणात बाळ मोठे करायचे. सुरुवातीचे क्षण मोलाचे खेळ संवादाचे. सुरुवातीचे क्षण मोलाचे खेळ संवादाचे. सक्षमीकरणाचे, बालकांच्या सक्षमीकरणाचे. बाहेरचे खेळ नको, पारंपरिक खेळ खेळायचे. बाहेरचे ते खेळणी नको, पारंपरिक खेळ खेळायचे. घरगुती साहित्याचा वापर करून विकास साधायचे. घरगुती साहित्याचा वापर करून विकास साधायचे. विकास साधायचे हो, विकास साधायचे. सुरुवातीचे क्षण मोलाचे खेळ संवादाचे. सुरुवातीचे क्षण मोलाचे खेळ संवादाचे. बालकांच्या सक्षमीकरणाचे, पालकांच्या सक्षमीकरणाचे. आपले हे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.